आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा संच मान्यतेच्या निकषांच्या संदर्भातला आहे. 9 एप्रिल 2025चा हा एक महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयाच्या माध्यमातून शिक्षक, मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक आणि पर्यवेक्षक या पदांच्या संच मान्यतेचे निकष काय आहे ते आपण जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक शासन निर्णयाची माहिती जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. प्राथमिक शाळांच्या संदर्भात संच मान्यतेचे निकष काय आहेत ते आपण सुरुवातीला जाणून घेऊया. इयत्ता पहिली ते पाचवीच्या संदर्भात 1 ते 20 पटांच्या शाळांकरिता किमान एक शिक्षक आहे, तर 20 ते 60 विद्यार्थी संख्या असेल तर 2 शिक्षक हे देय होतील. त्यासाठी किमान आवश्यक विद्यार्थी संख्या 20 ही महत्त्वाची आहे. 61 ते 90साठी 3 शिक्षक आणि 76 किमान आवश्यक विद्यार्थी संख्या आहे. 91 ते 120साठी देय शिक्षक संख्या 4 असेल आणि किमान आवश्यक विद्यार्थी संख्या ही 106 आहे. 121 ते 150, 151 ते 180 आणि 181 ते 210 या विद्यार्थी संख्येच्या गटासाठी देय शिक्षक पदसंख्या किती आहे आणि देय पद मंजूर होण्यासाठी किमान आवश्यक विद्यार्थी संख्या किती अपेक्षित आहे हे आपल्याला या ठिकाणी स्क्रीनवर दिसते आहे. 210 विद्यार्थी संख्येपर्यंत RTE निकषानुसार प्रति 30 विद्यार्थ्यामागे एक पद हे देय राहील. 211 ते 250 साठी 8 शिक्षक संख्या, परंतु किमान आवश्यक विद्यार्थी संख्या ही 231 आहे. त्यानंतरचा आपण गट पाहूया, इयत्ता 6वी ते 8वी. कोणतीही एक इयत्ता असल्यास, कोणतेही 2 इयत्ता असल्यास आणि कोणतीही 3 इयत्ता असल्यास विद्यार्थी संख्येच्या प्रमाणात देय शिक्षक पदसंख्या किती आहे आपण ते या ठिकाणी पाहू शकता. थोडक्यामध्ये आपण या ठिकाणी हा शासन निर्णय जाणून घेतो आहे. तीनही इयत्ता असल्यास काय निकष आहेत ते आपण जाणून घेऊया. तीनही इयत्ता म्हणजे इयत्ता 6वी, इयत्ता 7वी आणि इयत्ता 8वी. आता जर त्या ठिकाणी 20 ते 60 पर्यंत विद्यार्थी असतील तर 2 शिक्षक मिळतील. 61 ते 105 असेल तर 3 शिक्षक मिळतील, परंतु किमान विद्यार्थी संख्या आवश्यक आहे ती 78. 106 ते 140 साठी 4 शिक्षक, 123 किमान आवश्यक विद्यार्थी आणि 141 ते 175 साठी 5 शिक्षक, 158 किमान आवश्यक विद्यार्थी. 175च्या पुढे 35 विद्यार्थ्यांमागे एक पद हे देय राहणार आहे.
या ठिकाणी काही महत्त्वाच्या सूचना आपण थोडक्यात जाणून घेऊया. इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवी या गटामध्ये विद्यार्थी संख्येच्या गटासाठी RTEच्या निकषानुसार आवश्यक असलेल्या 30 विद्यार्थी संख्येच्या निम्म्यापेक्षा जास्त विद्यार्थी म्हणजे 15 अधिक 1 16 विद्यार्थी असल्यास पुढील पद देय होईल. हा जो नियम आहे तो या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा असा आहे. इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवी या गटातील 210 पेक्षा जास्त विद्यार्थी असल्यास देय पदांची गणना करताना 210 विद्यार्थ्यांपर्यंत 7 शिक्षक व त्यावरील म्हणजेच 210च्या पुढील विद्यार्थी संख्येनंतर प्रति 40 विद्यार्थी संख्येवर एक पद देय होईल. सहावी ते आठवी गटासाठी RTEच्या निकषानुसार आवश्यक असलेल्या 35 विद्यार्थी संख्येच्या निम्म्यापेक्षा जास्त विद्यार्थी म्हणजे 17 अधिक 1 18 विद्यार्थी असल्यास पुढील पद देय होईल. इयत्ता सहावी ते इयत्ता आठवी या गटामध्ये नव्याने पद मंजूर होण्यासाठी तक्त्यामध्ये नमूद किमान विद्यार्थी संख्या आवश्यक राहील. संबंधित व्यवस्थापनाने प्रत्यक्ष शिक्षक उपलब्ध करून देताना इयत्ता सहावी ते इयत्ता आठवी या गटासाठी मंजूर शिक्षक संख्येच्या मर्यादेत विषयनिहाय होणारा कार्यभार विचारात घ्यायचा आहे. या ठिकाणी आपण मुख्याध्यापक पदासाठी काय निकष आहे ते लक्षात घेऊया. इयत्ता पहिली ते इयत्ता चौथी किंवा पाचवीसाठी 150 विद्यार्थी आवश्यक आहेत. इयत्ता पहिली ते इयत्ता सातवी किंवा आठवीसाठी 150 विद्यार्थी संख्या आवश्यक आहे. तर इयत्ता सहावी ते इयत्ता आठवीसाठी मुख्याध्यापकांसाठी 100 विद्यार्थी पटसंख्येचा निकष हा आपल्याला या स्क्रीनवर दिसतो आहे. त्यानंतरच आपण माध्यमिक शाळांचा गट या ठिकाणी जाणून घेऊया. इयत्ता पहिली ते पाचवीच्या अनुषंगाने विद्यार्थी संख्येचा गट, देय शिक्षक पदसंख्या आणि देय पद मंजूर होण्यासाठी किमान आवश्यक विद्यार्थी संख्या किती आहे ते आपण या ठिकाणी जाणून घेऊ शकता. त्याच्यानंतर सहावी ते आठवीच्या संदर्भात सुद्धा याच निकषाच्या अनुषंगाने महत्त्वाची माहिती आपण या ठिकाणी जाणून घेऊ शकता. आता आपण पाहूया इयत्ता नववी ते इयत्ता दहावीच्या संदर्भात. शाळेत कोणतीही एक इयत्ता असल्यास, अर्थात इयत्ता नववी किंवा इयत्ता दहावी असल्यास किंवा दोन्हीही इयत्ता व प्रत्येक इयत्तेत किमान 20 विद्यार्थी असल्यास संख्येचे निकष काय आहेत ते आपण या ठिकाणी जाणून घेऊ. या ठिकाणी आपल्याला दिसत आहे की 20 ते 60 पर्यंत जर विद्यार्थी संख्येचा गट असेल तर एक शिक्षक, 61 ते 100 असेल तर 2, 101 ते 140 साठी 3, 141 ते 180 साठी 4, 181 ते 220 साठी 5 अशा प्रकारचे शाळेत कोणतीही एक इयत्ता असल्यास देय शिक्षक संख्या दिसत आहे. परंतु याच्यामध्ये आपल्याला महत्त्वाचा भाग जो आहे तो विद्यार्थी संख्येचा आहे, तो सुद्धा आपण या ठिकाणी लक्षात घ्यायचा आहे. दोन्ही इयत्ता असल्यास 40 ते 100 साठी 3, 101 ते 140 साठी 4, 141 ते 180 साठी 5, 181 ते 220 साठी 6 आणि 221च्या पुढे प्रति 40 विद्यार्थ्यामागे एक पद देय राहील.
परंतु हे पद देय होत असताना किमान आवश्यक विद्यार्थी संख्या किती आहे तेही आपण या कॉलममध्ये लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. त्यानंतर काही महत्त्वाच्या सूचना आहे, आपण ते या ठिकाणी जाणून घेऊ शकता. नंतर आहे मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक पद माध्यमिक शाळांच्या संदर्भात त्यांचे निकष काय आहेत ते आपण या ठिकाणी लक्षात घेऊया. इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवी ते इयत्ता दहावीसाठी मुख्याध्यापक पदासाठी 150 किमान विद्यार्थी संख्या आवश्यक आहे. उपमुख्याध्यापकासाठी 31 शिक्षक पदसंख्या महत्त्वाची आहे. मुख्याध्यापकांसाठी विद्यार्थी संख्या या ठिकाणी महत्त्वाची मानलेली आहे, तर उपमुख्याध्यापकांसाठी आणि पर्यवेक्षक या पदासाठी या ठिकाणी शिक्षक पदसंख्या महत्त्वाची मानलेली आहे. उपमुख्याध्यापकासाठी 31 शिक्षक पदसंख्या आवश्यक आहे. पर्यवेक्षक जर एक पद असेल तर 16 ते 46 शिक्षक पदसंख्या, 2 पर्यवेक्षकांसाठी 46 ते 60 आणि 61 शिक्षक पदाच्या पदसंख्येच्या पुढे 3 पर्यवेक्षकांची पदं ही निश्चित होणार आहे. अशा प्रकारचा मुख्याध्यापक, शिक्षक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षकांसाठी या महत्त्वाच्या संच मान्यतेचे निकष आहे. या ठिकाणी काही महत्त्वाच्या सूचनाही आपल्याला दिसत आहेत, त्या आपण यथावकाश पाहू शकता. आता महत्त्वाचा जो भाग आहे तो विशेष शिक्षकांचा. विशेष शिक्षक म्हणजे क्रीडा शिक्षक, कला शिक्षक, संगीत शिक्षक, कार्यानुभव शिक्षक आणि ICT शिक्षक. या ठिकाणी हे शिक्षक मिळवण्यासाठी किती विद्यार्थी आवश्यक आहे ते लक्षात घ्यायचं आहे. 251 ते 500 विद्यार्थी असेल तर एक पद क्रीडा शिक्षकाचं उपलब्ध होईल. 501 ते 750 साठी 3, 751 ते 1000 साठी 4, 1000 ते 1250 साठी 5, 1251 ते 1500 पर्यंत 6 आणि 1500 व त्यापुढे 7 पदं हे उपलब्ध होतील. परंतु या सगळ्या पदांची वर्गवारी आपण स्क्रीनवर पाहू शकता. ती क्रीडा, कला आणि संगीत, कार्यानुभव आणि ICT या अनुषंगाने विशेष शिक्षकांची पदं ही निश्चित होणार आहे. यानंतर आहे इयत्ता 8वी ते 12वीसाठी सुद्धा अशा प्रकारच्या विशेष शिक्षकांसाठी किती विद्यार्थी संख्येच्या प्रमाणात ही किती पदं ही देय होणार आहेत. अशा प्रकारचा हा महत्त्वाचा शासन निर्णय आहे. त्यानंतर उच्च माध्यमिक आश्रमशाळा इयत्ता 11वी ते 12वीच्या संदर्भात फक्त कला शाखा असेल तर मंजूर शिक्षक संख्या 4 शिक्षक 2+2 अशा प्रकारची वर्गवारी आहे. वाणिज्यसाठी 4 2+2, फक्त विज्ञान शाखेसाठी 5 शिक्षक 3+2, कला व वाणिज्य शाखा संयुक्त असेल तर 7 शिक्षक 4+3, कला व वाणिज्य यापैकी 1 व विज्ञान शाखा असल्यास 8 शिक्षक 4+4 अशा प्रकारचं या ठिकाणी दिलेलं आहे.
संबंधित शाखेत इयत्ता 11वी आणि 12वीसाठी दोन्ही वर्गासाठी एकूण किमान 60 विद्यार्थी असणे आवश्यक राहील. सलग 2 वर्ष किमान 60 विद्यार्थी नसल्यास सदरची पदे व्यपगत करण्यात येतील. तसेच प्रत्येक विषयाला किमान 20 विद्यार्थी असणे आवश्यक राहील. एखाद्या विषयाला सलग 3 वर्ष 20 पेक्षा कमी विद्यार्थी संख्या असल्यास संबंधित विषयाचं पद व्यपगत करण्यात येईल. उच्च माध्यमिक वर्गांना अध्यापन करणाऱ्या शिक्षकांचा शालेय विभागानुसार अध्यापनानुसार विहित केलेला कार्यभार पूर्ण होत नसेल तर अशा शिक्षकांना इयत्ता 8वी ते इयत्ता 10वीच्या संबंधित विषयाचा कार्यभार देण्यात यावा. असे करूनही माध्यमिक विभागासाठी शिक्षक मंजूर करणे आवश्यक असेल तरच ते पद मंजूर करता येईल. इयत्ता 11वी 12वीच्या संदर्भात 6.1 आणि 6.2 या अत्यंत महत्त्वाच्या अशा सूचना आहेत. 1 ते 20 पटसंख्या असणाऱ्या शाळांकरिता संच मान्यतेचे निकष काय आहे हे दोन मुद्दे आपण या ठिकाणी जाणून घेऊया. संच मान्यता करताना 1 ते 20 पटाकरिता प्रथम एक पद मान्य करावे. त्यामध्ये सर्वप्रथम 11 ते 20 पटाकरिता किमान एक शिक्षक नियमित आणि तदनंतर दुसऱ्या पदावर सेवानिवृत्त शिक्षकांची आवश्यकतेप्रमाणे नियुक्ती करण्यात यावी. 1 ते 20 पटाच्या शाळेमध्ये आवश्यकतेप्रमाणे एक सेवानिवृत्त शिक्षक देण्यात यावा आणि सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध नसल्यास नियमित शिक्षक देण्यात यावा. अशा प्रकारच्या महत्त्वाच्या संच मान्यतेच्या अनुषंगाने या सूचना आहेत. हा जो शासन निर्णय आहे तो शासन निर्णय आदिवासी विकास विभागाचा आहे. या विभागाच्या ज्या विविध आश्रमशाळा चालतात त्या आश्रमशाळाच्या अनुषंगाने हा महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. आदिवासी विभागामार्फत चालविण्यात येणाऱ्या अनुदानित आश्रमशाळांचे संच मान्यतेचे यापूर्वीचे निर्गमित शासन निर्णयाचं एकत्रीकरण व सुसूत्रीकरण करून शिक्षक संच मान्यतेचे सुधारित निकष लागू करण्याच्या अनुषंगाने हा 9 एप्रिल 2025चा एक महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. सदर शासन निर्णय आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.